Mumbai त गेटवे ऑफ इंडियाच्या समुद्राजवळ नीलकमल बोटीला झालेल्या अपघातामध्ये तेरा जणांचा मृत्यू झालाय. या मृतांमध्ये दहा पर्यटक तर तीन नेव्हीच्या जवा-, जवानांचा समावेश आहे. दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी नीलकमल बोट बुचर आयलँड जवळ आलेली असताना नेव्हीची बोट तिथं आली. नेव्हीच्या बोटीच्या इंजिनाची चाचणी सुरू होती. जास्त क्षमतेच्या इंजिनामुळे ताबा सुटलेल्या बोटीने प्रवासी बोटीला धडक दिली आणि या धडकेमुळे प्रवासी बोट बुडालेली आहे. या बोटीतल्या एकशे एक प्रवाशांना वाचवण्यात आलेला आहे. मात्र बोटीमधील दहा प्रवासी आणि नेव्हीच्या बोटीवरील तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. शिवाय या प्रकरणाची नेव्ही आणि राज्य सरकारकडनं चौकशीही करण्यात येणार आहे. या बोट दुर्घटनेमध्ये तेरा जणांचा मृत्यू झालेला आहे. बुचर आयलँडच्या जवळ या बोटीला अपघात झाला. तेरा जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एकशे एक जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. नीलकमल या बोटीला हा अपघात झाला. यामध्ये तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नीलकमल या बोटीला हा अपघात झाल्याची दृश्य आपण पाहतोय. नेव्हीच्या या स्पीड बोटीचा धक्का लागला आणि या धडकेमध्येच नीलकमल ही बोट बुडालेली आहे. दोघांची प्रकृती गंभीर आहे अशी माहिती समोर येते, तर तेरा जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. हा अपघात नेमका कसा झालेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीलकमल ही बोट जात असतानाच समोरून येणाऱ्या नेव्हीच्या स्पीड बोटीची तिला जोरदार धडक बसली आणि त्यामध्ये नीलकमल बोट ही पाण्यामध्ये बुडालेली आहे. या दुर्घटनेत तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
Mumbai शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या एकशे एक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे. सायंकाळी साडेसात पर्यंत तेरा जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये तीन नौदलाचे आहेत आणि दहा नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. दोन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मिलिटरीची जी बोट आहे त्या बोटीला नवीन इंजिन त्यांनी लावल्यामुळे त्याच्या नवीन इंजिनची टेस्ट ते घेत होते. त्याचा व्हिडिओ देखील आता उपलब्ध आहे, आपण बघितला असेल तर ते एट आकार जो काढतात ते टेस्टिंग त्यांचं चाललं होतं आणि त्या टेस्टिंगच्या वेळी त्यांचं प्राथमिक मत असं आहे की इंजिनचा काही थ्रॉटलचा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे त्यांचा ताबा गेला आणि थेट या नेव्हीच्या बोटीने या नीलकमल बोटीवर जाऊन त्या ठिकाणी ती आदळली आणि त्यातनं अपघात झालेला आहे. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना पाच लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं.
Zee चोवीस तास.